सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण पाहिले विविध शिवलिंगाचे प्रकार आणि त्याच्या पूजनाचे फल. पुढे सुतांनी अग्नियज्ञ, देवयज्ञ, ब्रह्मयज्ञ म्हणजे काय, तसेच वारांची निर्मिती कशी झाली याचे वर्णन ऋषींना सांगण्यास सुरुवात केली. गृहस्थाश्रमी पुरुषांनी नित्य सकाळी व सायंकाळी अग्नीमध्ये द्रव्ययुक्त हवन करावे, तो अग्नियज्ञ. सूर्याला दिलेली आहुती तसेच इंद्रादी देवदेवतांना हवन करणे म्हणजे देवयज्ञ आणि ग्रंथपुराणांचे श्रवण पठण करणे म्हणजे ब्रह्मयज्ञ होय. ऋषींची ज्ञानप्राप्तीची उत्कंठा पाहून सूत अनेकविध विषयांचे वर्णन सांगू लागले. यानंतर त्यांनी विविध वारांची संकल्पना कशी अस्तित्वात आली याचे वर्णन ऋषींना सांगण्यास सुरुवात केली. शिवजींनी लोकोपकारार्थ वारांची संकल्पना तयार केली. पृथ्वीच्या वातावरणावर होणारा ग्रहांचा परिणाम लक्षात घेऊन त्या ग्रहांना त्या त्या वारांचे अधिपती केले. सर्वात प्रथम स्वतःचा वार निर्माण केला, त्याचा स्वामी सूर्य केले, तो वार रविवार. त्यानंतर मायाशक्तीचा वार निर्माण केला, त्याचा अधिपती चंद्राला केले, तो सोमवार. त्यानंतर कुमारांचा वार, त्याचा अधिपती मंगळ म्हणून मंगळवार. त्यानंतर विष्णू, इंद्र, यम यांचे वार बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे चार वार अस्तित्वात आले. त्यानंतरच तिथी, मास देखील शिवजींनी निर्माण केले. पुढे ऋषींनी प्रश्न विचारला की शिवलिंगाची पूजा कशी करावी आणि पृथ्वीवरील पाच प्रकारची लिंग कोणती? ऋषींच्या प्रश्नास सुतांनी असे उत्तर दिले की स्वयंभूलिंग, बिंदुलिंग, प्रतिष्ठित लिंग आणि चरलिंग, गुरुलिंग ही पाच प्रकारची शिवलिंग आहेत. अंकुर जमिनीतून वर यावा तसे जमीन भेदून स्वतःच प्रकट झालेले ते स्वयंभूलिंग. सोन्या चांदीच्या धातूपासून बनवलेले, पत्र्यावर, भूमीवर किंवा वेदीवर स्थापन केलेले ते बिंदुलिंग. तसेच स्थावर जंगम असे दोन्ही प्रकारचे शिवजींचे भावनेने दर्शन कर करणे म्हणजेच प्रतिष्ठित लिंग होय. नाभी, जिव्हा, शिखा, कटिभाग, हृदय, मस्तक या तीन स्थानी विराजमान आहे अशी कल्पना केलेले ते चरलिंग. गुरु आज्ञेने अंगावर धारण केलेले ते गुरुलिंग होय. पण सर्व लिंगात श्रेष्ठ पार्थिवलिंग होय. कलियुगात पार्थिवलिंग पूजा सर्वश्रेष्ठ मानली जाते. आजवर अनेक देव, देवता, गंधर्व यांनी पार्थिवलिंग पूजन करून इष्टसिद्धी प्राप्त करून घेतलेल्या आहेत.
अशा प्रकारे लिंगांचे प्रकार झाल्यानंतर सुतांनी शिवनामाच्या जपाचे महात्म्य वर्णन केले. शिवनामाच्या जपाने सत्कर्म तात्काळ फलदायी होतात. शिवपूजन करण्याआधी व नित्यनेमाने भस्म धारण करावे. त्याचबरोबर रुद्राक्ष शिवजींना अतिशय प्रिय असून शिवजींनी पार्वतीला रुद्राक्ष महात्म्य सांगितले होते, ती कथा त्यांनी मुनींना सांगितली. एकदा महादेव हजारो वर्ष दिव्य तपस्या करत बसले होते. एके दिवशी अचानक त्यांच्या मनात असा विचार आला की मी सर्व लोकांवर उपकार करणारा व स्वतंत्रपणे वागणारा परमेश्वर आहे. असा विचार येताच त्यांचे डोळे उघडले गेले आणि तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू ओघळले त्यापासून रुद्राक्ष नामक वृक्ष तयार झाला. रुद्राक्ष चार रंगाचे असतात, पांढरे, लाल, पिवळे आणि काळे. रुद्राक्ष आकाराने जेवढे लहान तेवढे ते फलदायी असते. त्यायोगे सर्व इष्टकामना पूर्ण होतात. एकमुखी रुद्राक्ष जे असते ते शिवस्वरूप, दोन मुखी देवदेवेश्वर स्वरूप, तीन मुखाचे साधना स्वरूप असते, चार मुखाचे ब्रह्मस्वरूप, पाच मुखी कालाग्नी स्वरूप, सहा मुखाचे कार्तिकेय स्वरूप, सात मुखाचे अनंग स्वरूप, आठ मुखी भैरव स्वरूप, नऊ मुखी रुद्राक्ष कपिलमुनी स्वरूप, दहा मुखी विष्णू स्वरूप, अकरा मुखी रुद्र स्वरूप, बारामुखी आदित्य स्वरूप, तेरामुखी विश्वदेव स्वरूप आणि चौदामुखी शिवस्वरूप असते. अशा प्रकारे रुद्राक्षांची, भस्माची आणि शिवनामाच्या जपाची महती सांगितली आणि याच ठिकाणी आपली प्रथम संहिता Shivpurana तील संपते. आता उद्यापासून रुद्रसंहिता सुरू होणार आहे. यामध्ये विविध कथानके सुरू होतील. त्यात नारदांची तपश्चर्या याबाबत माहिती आपण उद्याच्या भागात पाहू.